नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजना ही योजना माहीतच आहे. तर मित्रांनो, 2025मध्ये घरकुल योजनेचा लाभ आपल्याला मिळवायचा असेल तर यासाठी काही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर ती कागदपत्रे कोणकोणती आहे व सरकारने कोणकोणती अटी लागू केल्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर 2025मध्ये जो राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गतद्वारे जो सर्वे केले जाणार आहेत, नवीन फॉर्म भरून घेतले जाणार आहेत, याबद्दलची माहिती राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आली आहे. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह यांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रातील तब्बल 20 लाख घरकुल योजना मंजूर करण्यात आले आहे. हे घरकुल प्रत्येक लाभार्थ्यांना मिळणार आहे, परंतु तुमच्याकडे कागदपत्र तयार नसतील तर तुम्हाला या योजनेपासून नक्कीच वंचित राहता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला याचा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण व शेवटपर्यंत बघायला लागेल. मी तुम्हाला काय काय सांगणार आहे हे मी सांगणार आहे, या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पीएम आवास योजना व या व्यतिरिक्त ज्या काही विविध योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या आहेत किंवा केंद्र सरकारने माध्यमातून राबवल्या आहेत, या योजनासाठी ही कागदपत्रे लागणार आहे. व्यवस्थित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी समजून सांगणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण पंतप्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पंतप्रधान मंत्री आवास योजनेसाठी दिलेला निधी ही किती दिली जाते याची माहिती असणे आवश्यक आहे. या निधीत वाढसुद्धा केली जाणार आहे. याबाबत या बदलाची माहिती राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सध्या तरी ही निधी एवढीच राहणार आहे. तर प्रति लाभार्थीसाठी दिलेली निधी हा प्रति घरकुलसाठी ग्रामीण निवासासाठी 1,20,000 इतका आहे. तर मित्रांनो, याप्रमाणे दिले जात आहे व डोंगरी भागासाठी दिले जाणारे निधी 1,30,000 इतका आहे सध्या तर दिले जाणार आहे. यामध्ये वाढीव निधी केली जाणार आहे, यामध्ये अशी माहिती देण्यात आली आहे. परंतु याबद्दलची केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली नाही किंवा यासाठी कोणता शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला नाही. जर अशी काही निर्णय घेण्यात आला तर आपण आपल्या चॅनलवर नक्कीच अपडेट देऊया. आता बघा, त्यासाठी सदर लाभार्थी निवडीचा अधिकार आहे ग्रामसभेत दिलेले आले आहे. म्हणजे निवड प्रक्रियेची ही कशी आहे व निवड करण्याची प्रक्रिया काय आहे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, पहिली प्रक्रिया आहे की जात सामाजिक आर्थिक सर्वेक्षण सन 2011मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्टवर उपलब्ध आहे. सदर या यादीमुळे ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थीची निवड करण्यात येत आहे, ज्यामध्ये काही जण अपात्र होते तर काही पण पात्र होते, पण अशामध्ये 2025मध्ये अशांना सामावून घेतले जाणार आहे, ज्यामध्ये काही लोकांनी फॉर्म भरून दिले नव्हते, काही लोकांना फॉर्म भरून दिला नाही, तर अशा लोकांना सुद्धा यावर्षी लाभ मिळणार आहे. आणि यामध्ये दुसरी प्रक्रिया आहे प्राधान्यक्रम यादी बेघर 1 खोली लाभार्थी, 2 खोली लाभार्थी याप्रमाणे केले आहे. प्राधान्यक्रम यादीतील व्यक्तींच्या ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी काही निकषावरील गुणांकानुसार प्राधान्यक्रम देण्यात येते. जसं की माझं नाव या यादीत असायला पाहिजे होतं, पण माझ्या जागेला दुसऱ्याचं नाव आलं आहे, त्यासाठी ही प्राधान्यक्रम यादी आहे ती सांगणार आहे मी. त्यामध्ये मित्रांनो बघा, 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख व 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, म्हणजे ज्या घरात लहान मूल व प्रौढ व्यक्ती असेल अशा कुटुंबांना व त्या कुटुंबातील प्रमुख ही महिला असली तरच हे लाभ मिळणार आहे. 25 वर्षावरील अशिक्षित निराक्षर व्यक्ती असलेले कुटुंब, म्हणजे 25 वर्षाच्या वरील जी व्यक्ती निरक्षर आहे त्याच व्यक्तींना हे मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. भूमिहीन कुटुंब, ज्यांचे उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे, जी म्हणजे शेतकरी आहे, जे मोलमजुरी करतात, कामगार आहेत, यांनाच हा लाभ मिळू शकतो. ज्यांना काही जमीन नाही अशा व्यक्तींनाच मिळणार आहे. सदरील गुणांकाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या अवतारात माननीय प्राधान्यक्रम यादीनुसार करण्यात येईल. तर मित्रांनो, याचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे, लाभार्थी कोण कोण आहे हे पाहणार आहे. वार्षिक उत्पन्न 1,20,000 पेक्षा जास्त नसावं. तर मित्रांनो, त्याचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं. लाभ घेण्यासाठी महिलांकडे सर्व कागदपत्रे असावीत. घरकुल योजनेसाठी फक्त महिलाच लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, यासाठी पुरुषांना हा लाभ मिळणार नाही, महिलाच असेल तर ह्या महिलांनाच लाभ मिळणार आहे. महाराष्ट्राची रहिवासी महिला पाहिजे तरच हा लाभ मिळू शकतो, अन्यथा लाभ मिळणार नाही. ती ह्या महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे मगच मिळणार. महाराष्ट्र घरकुल योजनेसाठी अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही ग्रामपंचायत किंवा जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन अर्जाचा नमुना घ्या, त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भरा आणि अर्जासोबत दिलेली सर्व कागदपत्राची झेरॉक्स जोडा आणि जमा करा. अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. जर तुमची माहिती बरोबर असेल आणि तुम्ही घरकुल योजनेसाठी पात्र असतील तर तुमचा अर्ज मंजूर होणार आहे आणि याबद्दलची माहिती तुम्हाला ग्रामपंचायतकडून किंवा पंचायत समिती अंतर्गत देण्यात येईल. तर मित्रांनो, सरकारने या योजनेसाठी किती अनुदान रक्कम दिली आहे हे माहीत आहे का तुम्हाला?
तर महाराष्ट्रात घरकुल योजनेतून ज्या महिलांना लाभ किंवा अर्ज मंजूर झाल्यावर त्यांना बँक खात्यामध्ये पैसे किती येणार, हे पैसे फक्त घर बांधण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे या पैशाचा इतर कामासाठी वापर करायचा नाही. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना 1,20,000 रुपये इतका अनुदान केंद्र सरकारकडून देण्यात येणार आहे. तसेच डोंगरी भागात राहणाऱ्याला 1,30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. ही अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, इच्छुक आणि लाभ घेणाऱ्या महिलांकडे सर्व कागदपत्रे असायला पाहिजे, तरच घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या घरकुल योजनेसाठी महिलांकडे कोणकोणती कागदपत्रे असली पाहिजे हे सांगणार आहेत. ओळखपत्र, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड व पॅन कार्ड लागणार आहे. 7/12 उतारा, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, तसेच तुमचं रेशन कार्ड, जॉब कार्ड, वीज bill, bank passbook, passport size 2 photo आणि ग्रामपंचायत प्रमाणपत्र इत्यादी महिलांकडे कागदपत्रे असणे गरजेचे आहे, तरच त्यांना या घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, एवढी कागदपत्रे तुमच्याकडे व असेल तर तुम्हाला नक्की लाभ मिळेल. मित्रांनो, याचा GR सुद्धा काढलेला आहे. घरकुल योजना 2025 हा पंतप्रधानमंत्री आवास योजना याची सुरुवात 1 एप्रिल 2016 रोजी माननीय पंतप्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केली गेली होती. ही योजना विशेषतः ग्रामीण भागातील त्या कुटुंबासाठी आहे ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही. PM Awas Yojana ग्रामीण 2025 अंतर्गत गरीब आणि गरजू कुटुंबांना घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. 2025मध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही pmayg.nic.in या वेबसाईटवर जाऊन अर्जाची प्रक्रिया करू शकता. तर मित्रांनो, आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू.